yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
देश झोपेत असताना रात्री मंजूर झाले वादग्रस्त वक्फ विधेयक, नऊ पूर्णांक चार लाख एकर जमीन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर केंद्रातील मोदी सरकारने बुधवारी मध्यरात्री वक्फ सुधारणा विधेयक मंजूर केले. देशभरात सेना, रेल्वे यांच्यानंतर सर्वाधिक मालमत्ता आणि जागा वक्फ बोर्डाकडे आहे. वक्फ बोर्डाकडे आठ पूर्णांक सात हजार मालमत्ता असून एकूण नऊ लाख चार एकर हजार एवढी जमीन त्यांच्याकडे आहे. तिचे मूल्यांकन सुमारे एक लाख वीस हजार कोटी रुपये होते. लोकसभेत या विधेयकाला दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांनी समर्थन दिले तर विरोधातील दोनशे बत्तीस खासदारांनी विरोध केला.
प्रश्न ये कि विधेयक को यथा संशोधित पारित किया जाए. जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें, मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष में, हाँ वालों के पक्ष में प्रस्ताव स्वीकृत हुआ. विधेयक पर यथा संशोधित पारित हुआ.
आज हे विधेयक राज्यसभेत मांडले जाणार असून त्यानंतर त्यावर राष्ट्रपतींची सही झाल्यावर एकोणीसशे चोपन्न साली बनवलेल्या वक्फ ॲक्टचे सुधारित कायद्यात रूपांतर होईल. Maharashtra त वक्फ बोर्डाकडे तब्बल सत्तावन्न हजार आठशे एकर एवढी जमीन ताब्यात आहे. अनेक जागांवरील अतिक्रमणे, त्या जागेचा सदुपयोग आणि यामध्ये पारदर्शकता आणणे या नव्या कायद्यामुळे सोपे होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सुरू झाली Solapur आतील लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक. टंचाई आराखडा देखील मंजूर केला जाणार. Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली महात्मा गांधी प्राणी संग्रहालयास भेट. म्हणाले, पंधरा कोटींचा प्रस्ताव शासनाकडे पाठवणार. सोळा एप्रिल रोजी Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या मैदानात किती उमेदवार शिल्लक राहणार याचे चित्र स्पष्ट होणार. तीनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांचे अर्ज मंजूर. Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात चार गावांना आणि एकोणचाळीस वाड्या वस्त्यांना सुरू झाला टँकरने पाणी पुरवठा. उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांची माहिती. आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, Solapur शहरातील रूपाभवानी मंदिरासमोर असलेल्या पर्ल गार्डनच्या शेजारी सहा एकर जागेत साडेचार कोटी रुपये खर्चून राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा संकुल उभारणार.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur Vijapur रोडवरील अतिक्रमणाबाबत महापालिकेने मारल्या हद्दीच्या खुणा. Solapur शहरातील सर्वच रस्त्यांवर ही पद्धत अवलंबण्याची मागणी. Solapur पोलीस आयुक्तालयाला डीपीडीसी मधून मिळालेल्या अकरा नवीन चारचाकी गाड्यांचे पालकमंत्री गोरे करणार लोकार्पण. Solapur शहर जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांचा आज लिंगशेट्टी मंगल कार्यालयात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत होणार मेळावा. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथे केसरी बैलगाडा शर्यत मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न. एकशे सव्वीस बैलगाडी संघाने घेतला सहभाग. बुलढाण्याच्या संघाने मिळवला प्रथम क्रमांक. सरकारी जमिनीवरील झालेली अतिक्रमणे नियमित करण्याबाबत धोरण निश्चित करण्यासाठी शासनाने प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केली समिती. पंधरा दिवसात अहवाल येणार. अमेरिकी वस्तूवर भारत आकारतो बावन्न टक्के आयात शुल्क. तर आता अमेरिकेच्या ट्रम्प सरकारने भारताच्या अमेरिकेत आयात झालेल्या वस्तूंवर लावला सव्वीस टक्के कर. दोन ते चार मे दरम्यान Maharashtra शासनाच्या वतीने होणार महाबळेश्वर महापर्यटन महोत्सव. वीज बिल दहा टक्के कपात करण्याचा निर्णय वीज नियामक आयोगाने ठेवला स्थगित. चार दिवसात वीज ग्राहकांचा हिरमोड. करमाळ्याच्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक तिरंगी होणार. जगताप बागल गटाने घेतली माघार. मात्र आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यासह प्राध्यापक झोळ यांच्या तीन पॅनलमध्ये होणार तिरंगी लढत.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीला पणन विभागाकडून देण्यात आला पंचतारांकित असा अ वर्ग दर्जा. सेसच्या माध्यमातून वर्षभरात बाजार समितीचे उत्पन्न पोहोचले पस्तीस कोटींच्या पुढे. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर, आज राज्यसभेत मांडले जाणार. निर्णयाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विरोधात दोनशे बत्तीस मते. वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध करणारेच खरे मुसलमान, आमदार अबू आझमी यांचे वक्तव्य. पीएसआय भरतीत मैदानी चाचणी पात्रता गुण पुन्हा दहा गुणांनी घटवण्याची नामुष्की. सत्तर गुणांच्या आयोगाच्या निकषामुळे एकशे छप्पन्न पदे रिक्त. खामगाव शेगाव मार्गावर तिहेरी अपघात. बोलेरोची एसटीला समोरून तर ट्रॅव्हल्सची मागून धडक. सहा ठार, बसमधील चोवीस जण जखमी.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
गुजरातचा सलग दुसरा विजय. यंदाच्या हंगामात बंगळुरूने पहिला सामना गमावला. जॉस बटलरने नाबाद त्र्याहत्तर रन बनवले. पाकिस्तानचे राष्ट्रपती आसिफ अली झरदारी यांची प्रकृती खालावली, रुग्णालयात दाखल. डॉक्टर पूनम गुप्ता यांची आरबीआयच्या नवीन डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती. तीन वर्षांचा असणार कार्यकाळ. सध्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्य. संजू सॅमसन पुन्हा एकदा राजस्थान रॉयल्सची धुरा सांभाळणार. पंजाब विरुद्धच्या सामन्यात कर्णधार म्हणून मैदानात उतरणार. आठ एप्रिलपासून मारुती कंपनीच्या कार बासष्ट हजार रुपयांपर्यंत महागणार. कच्च्या मालाच्या किमती वाढल्यानंतर घेतला निर्णय. वर्षभरात तिसऱ्यांदा दरवाढ.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.